मराठा आरक्षण आंदोलनातील अडथळे या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. तर हे अडथळे म्हणजे असे नाहीत, हे जाणून बुजून आणलेले आहेत आणि विशेषतः सरकारनं त्यातल्या त्यात भारतीय जनता पक्षानं आणलेले हे अडथळे आहेत आणि हे आपण पाहण्याचा प्रयत्न करू. मराठा समाजाला <clears throat> संवैधानिक आरक्षण मिळावं, न्यायालयात टिकणारं आरक्षण मिळावं म्हणून जरांगे पाटील सातत्यानं आंदोलन करत आहेत. मात्र हे आंदोलन होऊच नये किंवा हे आंदोलन बदनाम कसा करता येईल याचे अनेक डाव या ठिकाणी आखण्यात आले, वेळोवेळी अशा प्रकारचे आखण्यात आले. त्यासाठी <clears throat> नामदार छगन भुजबळांना पहिल्यांदा पुढे करण्यात आलं. त्यांनी मोठ्या प्रकरणात म्हणजे मोठ्या प्रमाणावर रान उठवलं. अगदी एल्गार परिषदा राज्यामध्ये आयोजित केल्या. त्याची सुरुवात जरांगे पाटलाचं आंदोलन जिथं आहे तिथूनच त्याच तालुक्यातून त्यांनी केली. म्हणजे एकही <clears throat> गोष्ट या ठिकाणी सरकारनं सोडली नाही की ते हे करायचं, विरोध करायचा. या आंदोलनाच्या विरुद्ध सरकारमधील अनेक लोक बोलले. <clears throat> या आंदोलनाच्या विरुद्ध भुजबळांनी पुन्हा भुजबळ आणि मुंडे कंपनींनी या ठिकाणी लक्ष्मण हाके असेल, मंगेश ससाणे असेल किंवा आणखी काही इतर बांधव असतील यांना त्या आंदोलनाच्या विरोधात उभं केलं, त्या उपोषणाला बसवलं. सरकारनं सर्वपक्षीय बैठक घेतली, बैठकीला विरोधी पक्ष गेला नाही, मात्र मंगेश ससाणे आणि भुजबळ आणि कंपनीनं वेगळा डाव तिथं हाकला आणि ॲडव्होकेट जनरलचं मत काय आहे असं काय असे 2-3 कायदेशीर लिगल ओपिनियन दिले. सरकारनं वाशीला <clears throat> Antarwali to Mumbai long march असताना सगळे सोयऱ्याचा ड्राफ्ट दिला आणि त्यावर हरकती आणि सूचना मागवल्या. 26 जानेवारीला तो ड्राफ्ट प्रसिद्ध केला. 16 फेब्रुवारीपर्यंत त्यावर हरकती आणि सूचना मागवल्या. परंतु सरकार असं म्हणतंय अद्याप की त्याची कार्यवाही चालू. इकडे शिंदे समिती स्थापन केली, सगळे कक्ष बंद करून टाकले, तिला मनुष्यबळ दिलं नाही, सगळ्या नोंदी शोधण्याचं काम थांबवलं आणि सरकार म्हणते आम्ही एवढं केलं, आम्ही असं करत आहोत, तसं करत आहोत. <clears throat> वास्तविकता शिंदे समितीनं जरी प्रामाणिकपणे काम केलं, म्हणजे तिला काम करू दिलं, शिंदे समिती चांगलीच आहे, त्यात दुमत असण्याचं कारण आहे, तिला जर काम करू दिलं असतं तर मराठवाड्यातील आणि महाराष्ट्रातील नोंदींची संख्या ही मोठ्या प्रमाणावर झाली असती. कारण ऑलरेडी नोंदी आहेत, फक्त त्या शोधण्याचं कष्ट ते घेतल्या जात नाही. हा एक मोठा अडथळा या आंदोलनातला आहे असं म्हणता येईल. आता कुठं तिथून गॅजेट आणायचं आहे, आता गॅजेट आणलं असंही बोललं जातं आहे. मग सरकारला अडचण नेमकी कुठे आहे? जे मायबाप सरकार अवघ्या 10 दिवसामध्ये महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात फिरून सर्वे करतं, जिओ टॅगिंगसह सर्वे करतं, आणि ते सरकार फक्त 8.5 लाख म्हणजे त्यातल्याही 2 लाख जवळपास फेवरच्या आहेत. तर काय 6-6.5 लाख विरोधातल्या सूचना, वास्तविकता सूचना आणि हरकती ह्या विरोधात किंवा काही बदल असले तरच घ्यायचे असतात. ज्यांना सरकारचा ड्राफ्ट मान्य आहे त्यांना ते घेतलाच नाही, त्यामुळं ते एवढ्या आल्या आणि असं झालं असं म्हणण्याचं कुठलंही कारण नाही. आणि सरकारला तो सर्वस्वी अधिकार आहे त्या स्वीकारायचे की फेटाळायचे अधिकार आहे, डायरेक्ट अधिकार. असं कित्येक वेळेस घडलं. त्यामुळं असं वेगळं फक्त सरकारला प्रश्न आहे की त्या इच्छाशक्तीचा. सरकारनं आपले पक्षप्रवक्ते विरोधात उभे केले, अनेक आमदार उभा केले, अनेक खासदार उभा केले, अनेक माजी मंत्री उभा केले फक्त जरांगे पाटलाच्या विरोधात. अहो त्यापेक्षा आरक्षण देऊन टाका ना, कशाला तुम्ही हा घाट घालताय? म्हणजे नाही त्या गोष्टीची आवश्यकता, खरोखर गरज आहे का, हा प्रश्न या निमित्तानं समोर येतो. आणि आता तर ते प्रवीण दरेकर असेल, प्रसाद लाड असेल, तो अनिल बोंडे असेल, आशिष देशमुख असेल, देवयानी फरांदे असेल, इकडे रावसाहेब दानवे असतील, धाराशिवचे राणा जगजितसिंह पाटील असतील, आणि सगळ्यात हिटलिस्टला सध्या टॉपवर आहेत ते कोण, बार्शीचे आमदार <clears throat> Rajendra Raut असतील. असे कित्येक त्या ठिकाणी विरोधात बोलण्यासाठी सोडले आहेत. ते लाड तसं म्हणतात की जरांगे पाटलाचे कपडे मराठा समाज फाडेल. का फाडलो? मुळात जरांगे पाटील हे सामाजिक आंदोलन करत आहेत. हां, आणि ते राजेंद्र राऊत म्हणतात की ते जरांगे पाटलाचा सोशल मीडिया रोहित पवार हँडल करतो. कशाला हँडल करेल? काय म्हणजे डोकं असण्याचा भाग आहे हा. रोहित पाटलाचा आणि त्याचा काय संबंध आहे कुठं? आणि शरद पवार ज्यावेळेस ते दिलीप सोपलांच्या घरी गेले तिथून पुढं जरांगे पाटलांना राग आला आणि तिथून बोलायला सुरुवात केली. इथं राजेंद्र राऊत हे मोठे माणसं आहेत, मोठं व्यक्तिमत्व आहे. फक्त त्यांनी जरांगे पाटलाच्या आंदोलनाला राजकीय गोष्टीत ओढू नये, याचे परिणाम त्यांना भोगावे लागतील. कसे भोगावे लागतील तर ते वार्षिक जनता पाहिजे. परंतु त्यांनी असे गोष्टी करण्याची आवश्यकता नाही. त्यांनी आता आणि राजेंद्र राऊतांनी एक चांगला निर्णय घेतला आहे. कोणता? की त्यांनी 50%च्या आत आरक्षण देण्यासाठी विधानसभेचं विशेष अधिवेशन बोलवावं म्हणून <clears throat> त्या ठिकाणी अध्यक्षांना पत्र दिलेलं आहे. आता त्यांची भूमिका ही स्वागतार्ह आहे आणि त्यांनी त्यावर स्टिकअप घेतला पाहिजे. आता आजपासून ते बार्शीच्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर सकाळी 10 ते संध्याकाळी 6पर्यंत ठिय्या आंदोलन दररोज करणार असं कळतंय आणि चांगली गोष्ट आहे. मराठा समाज फक्त आरक्षण मागतोय, बाकी कुठलाही विषय नाही. आता कोणी कोणाला भेटलंय का नाही भेटलंय, कोण काय बोलतंय का नाही बोलतंय, हा ज्याचा त्याचा युक्तिवादाचा भाग आहे तो, आणि ज्याचं ज्याचं राजकारण ज्याच्या त्याला लकलाप असो. परंतु याची किंमत ही सगळ्यांनाच मोजावी लागेल, सत्ताधाऱ्यांना मोजावी लागेल आणि विरोधी पक्षांनाही मोजावी लागेल. त्यामुळं मराठा समाजाचं वेगळं काहीच म्हणणं नाही. आणि आता छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा एक आंदोलन बसवलं गेलं आहे. एका बंजारा समाजाच्या मुलीला तिथं आंदोलनाला बसवलं आहे. अक्षय राठोड नावाच्या बंजारा समाज बांधवाची ती पत्नी आहे आणि छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकामध्ये गेल्या 8-10 दिवसापासून ती आमरण उपोषण करते. नाही, स्वागत आहे, ओबीसीनी सुद्धा मराठा समाजासाठी ते आंदोलन केलं पाहिजे. परंतु त्या भगिनीच्या मुलांना कोणतं आरक्षण मिळणार आहे? तर तिला बंजाराचं आरक्षण मिळणार आहे. मग मराठा आरक्षणात अडचण आणण्याचं कारण काय?